मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? आणि पर्याय आहेत A Delhi, B Tokyo, C Shanghai, D London. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी टोकियो. जगातील सर्वात मोठे शहर टोकियो हे आहे. आपला पुढील प्रश्न आहे, बनारस या शहराचा कोणता पदार्थ जगभर प्रसिद्ध आहे? आणि पर्याय आहेत ए पेढा, बी भेळ, सी खीर, डी पान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी पान. बनारस या शहराचा जगभर प्रसिद्ध असलेला पदार्थ पान हा आहे. पुढील प्रश्न आहे, जगातील किती टक्के लोकांकडे मोबाईल आहे? आणि पर्याय आहे ए साठ टक्के, बी पंच्याहत्तर टक्के, सी वीस टक्के, डी नव्वद टक्के. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पंच्याहत्तर टक्के. जगातील पंच्याहत्तर टक्के लोकांकडे मोबाईल आहेत. पुढील प्रश्न आहे, भारताव्यतिरिक्त कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे? आणि पर्याय आहेत A Bangladesh, B Russia, C Pakistan, D Sri Lanka. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बांगलादेश. भारताव्यतिरिक्त बांगलादेशाचा राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यातील लोक सर्वात जास्त शिकलेले आहेत? आणि पर्याय आहे A Kerala, B Maharashtra, C Chhattisgarh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए केरळ. केरळ या राज्यात लोक सर्वात जास्त शिकलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीला म्हटले जाते? आणि पर्याय आहेत A Godavari, B Wardha, C Wainganga, D Koyna. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कोयना. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोयना नदीला म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक मांजरीची देवासारखी पूजा करतात? आणि पर्याय आहे A Egypt, B Germany, C Canada, D Iran.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए इजिप्त. इजिप्त या देशात लोक मांजरीची देवासारखी पूजा करतात. पुढील प्रश्न आहे, लिपस्टिकमध्ये कोणत्या प्राण्याचे मांस मिसळले जाते? आणि पर्याय आहेत ए गाय, बी डुक्कर, सी बकरी, डी कुत्रा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी डुक्कर. डुक्कर या प्राण्याचे मांस लिपस्टिकमध्ये मिसळले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते शहर पेशव्यांची राजधानी आहे? आणि पर्याय आहे ए नागपूर, बी पुणे, सी औरंगाबाद, डी लातूर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पुणे. पुणे हे शहर पेशव्यांची राजधानी आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता प्राणी जेवताना रडतो? आणि पर्याय आहेत ए उंट, बी घोडा, सी मगर, डी हत्ती. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी मगर. मगर हा प्राणी जेवताना रडतो. पुढील प्रश्न आहे, बटाटा हे काय आहे? आणि पर्याय आहेत ए मूळ, बी खोड, सी बीज, डी फळ. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी खोड. बटाटा हे खोड आहे. आपला पुढील प्रश्न आहे, काळे सोने कशाला म्हटले जाते? आणि पर्याय आहेत ए कोळसा, बी पेट्रोलियम, सी कापूस, डी काळी माती. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पेट्रोलियम. काळे सोने पेट्रोलियमला म्हटले जाते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.